शेतकरी मित्रांनो राम राम. हे समोर जे ऊसाचं क्षेत्र तुम्ही पाहू शकतात ना शेतकरी मित्रांनो, हे सात गुंठ्याचं आहे. आपण मागं एक वेळेस ह्या क्षेत्राचा व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगितलं होतं की हे जे समजा दोन्ही सरीच्या मधलं अंतर चार फूट आहे, एक बेनेमळा म्हणून स्वतःचा बेनेमळा असावा म्हणून आपण इथं अर्धा टन दोनशे पासष्ट ऊस जातीची लागण केली. मात्र लागण केल्याच्या नंतरच आपल्याला एक प्रयोग तत्व म्हणून प्रयोग प्रयोग म्हणून आपल्याला काय करायचं होतं, आता ही जी सरी का, ही जी अशी मधली मधली लावलेली दाबून घेतलेली आणि मधला वरम, हे जे रान आहे का, हे आहे तसंच ठेवायचं होतं. म्हणजे कसं की ह्याला कोणती मेहनत करायची नव्हती, कोणतं काहीच करायचं नव्हतं, आहे तसंच ठेवायचं होतं. तर काय झालं माहिती का, कालांतरानं समजा कसं म्हणजे हवामान खातं कसं जसं बदलन तसं सांगत आहे, तसं काही काही गोष्टी आपल्याला बी बदलावं लागतात बरं का, कारण त्याच्या त्याच्या त्याच्याशिवाय दुसरा मार्ग नसते. तर आपल्याला बी तसंच झालं आहे, आपल्याला बी निर्णय बदलावा लागला. तर बदलाव कशामुळं लागला ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय झालं माहिती का, ह्या ऊसाचं वय आहे बघा एक सव्वा ते दीड महिन्याच्या आसपास. आता सकाळी मी गडबडीनं आलो आहे बघा, तर ऊन खूप वाढायला, मग उन्हामध्ये बेजारी होती, बैल बी लागत येत, आपल्याला बी ऊन लागत आहे, त्याच्यामुळे थोडं मी लवकर आलतो गडबडी गडबडी, त्यामुळं काय पक्कं मला तारीख काय सांगता यायची नाही तुम्हाला. पण काय झालं, पंधरा फेब्रुवारीच्या नंतर ऊस जर लागण केली आपण तर पंधरा फेब्रुवारीच्या नंतर ऊन वाढलेलं असतंय, ऊन उन्हामध्ये हीट खूप असते आणि आपल्या विहिरीचं बोरचं पाणी बी कमी आलेलं असतंय. मग कालांतरानं काय होतं, त्या ऊसाला गाभेमर लागते, गाभेमर लागते, उगवण शक्ती कमी होती. मग आपलं बी तसंच झालेलं आहे. आपण गेल्या महिन्यामध्ये ह्या ऊसाची लागण केलेली, मग लागण केल्याच्या नंतर ह्या ऊसामध्ये तूट खूप झाली. हे बघा पाहू शकता तर हे आता तूट झाल्याच्यानंतर आपण का तूट लावित नाहीत काय नाहीत काय नाहीत, कारण कशामुळं की आपल्यापाशी मनुष्यबळ नाही आणि एवढा खर्च करण्याची बी आपली काय मानस नसतोय, त्याच्यामुळं आपण तूट कवात लावित नाही तर. आणि लावली तरी ह्याच्यामध्ये काय झालेलं असतंय, आता उदाहरणार्थ हे ऊस आहे समजा एक महिन्याचा, समजा महिन्याचाच धरू, आणि पेरी लावल्याच्या नंतर पेरी येऊन समजा ऊस उगायला कमी जास्त पंधरा तीन वार एक महिनाच लागत आहे. मग ह्या महिन्याचा ऊस त्याला महिना लागूस तर हे ऊस दोन महिन्याचा होतोय आणि त्या ऊसाची सावली ह्या नाजूक रोपावर पडती आणि ते ऊस त्या अगोदरचा ऊस ह्या ऊसाला दाबीत चालतंय आणि ती तूट सक्सेस राहत नाही. त्याच्यामुळे आपण तूट लावित नाहीत काय नाहीत. ह्याच्यामध्ये झाली बघा तूट. आ तूट झाल्याच्या न पाठीमागं कारण समजा मला जे समजतेत का ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हे वावर आहे का, हे वावर पूर्णपणे खड्ड्यात आहे, म्हणजे लावण्यात आहे. आता इकून बी पाहू शकतात एक चार पाच फुटाचं वळण आहे, इकून बी पाहू शकता चार पाच फुटाचं वळण आहे. आणि समोर सौर ऊर्जापासून पाहू शकतात का तिकडे टेकड आहे.
ते बी चार पाच फुटाचं टेकाड आहे, इकून बी चार पाच फुटाचं वळण आहे. आणि जिथं इथं पाणी येतं आहे बघा, इथं वरचं आपलंच शेत आहे, आपल्या शेतातलं कमी जास्त पाच एकरचं पाणी इथं येऊन स्टॉप होतं आहे. आता ही जमीन अशी की तुम्ही इथून बी एक दारं मोडायचा, ह्या कोपऱ्यात बी मोडायचं, नाही तर हे बैल उभेत का ह्या कोपऱ्यात बी एक दारं मोडायचं, एका दारावून हे पूर्ण वावर भिजत आहे. म्हणजे तुमच्या आता लक्षात येऊन गेलं असेल की पूर्णपणे इथे ढव होते. मग ज्यावेळेस आपण लागण करत होतो, पेरी दाबीत होतो का, त्यावेळेस कमी जास्त माझ्या गुडघेत खाली पेरी इथं दबत होती. तर आम्हाला वाटत होतं की ऊस उगवतो का नाही, उगवतो का नाही, पेरी इतकी खोल गेली. आता खोल जाण्याच्या पाठीमागचं तुम्हाला कारण सांगतो की गेली तीन ते चार वर्ष झालं आपण पाचट फुकीत नाहीत. इथं दोन तीन वर्षाचं पाचट गाळलेलं होतं, जमिनीची कोणची मेहनत नव्हती, काही नव्हती, सर्व रानं आपलं तणमुक्त असतंय. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल तुम्ही सर्वजण. तर मग रानं भुसभुशीत होतं, मग पेरी खोल गेली. आता खोल गेल्याच्या नंतर परत काय व्हायला लागलं, आपण इथं पाणी देऊ राहिलो समजा, तर पाणी एक तीन चार पाणी झालेत बघा. मग पाणी बी असं बसायला लागलं. आता ही वळ भिजली की हिचा पाजरा हिच्यात, हिचा पाजरा हिच्यात, एकदम गाळ. म्हणजे वरून मोठाले वर्म दिसायचे, पण वर्म दिसल्याच्या नंतर पाय द्याला की पाय उचलायचा कटाळा येऊ लागला, म्हणजे त्याच्यात हिंडाय जमत नव्हतं, इतकं रान भिजायला लागलं. मग एक तर पेरी खोल गेली, दुसरं ह्याला पाणी जास्त बसलं. मग ती पेरी आता आहे का नाही ते काय आपण उकरून बघितलं नाही, एक तर नासली असन, नाही तर त्या जास्त ओलाव्यामुळे ती पेरी काय झाली बघा, जास्त खोल गेली, मग त्याच्यामुळे ती पेरी उगाली नाही. तर त्याच्या पुढं जाऊन आपण काय विचार केला माहिती का, की ह्या वावरामध्ये काय झालं आहे, एक वेळेस तण झालं होतं, तण तण झाल्याच्यानंतर आपण काय केलं, त्याच्यावर तणनाशक फवारणी केली. तर तणनाशक फवारणी केल्याच्यानंतर ह्याच्या बऱ्याच जागेवर बघा ह्याचे शेंडे करपलेत बघा. कारण कशामुळं माहिती का, शेंडे करपण्याच्या पाठीमागचं कारण खाली रान ओलं आहे, ओलं आहे, पाणी बी बऱ्यापैकी ह्याला, पण जास्त ऊन वाढल्यामुळं की त्या ह्याची अवस्था तशी झाली बघा. मग ह्याच्यामध्ये काय झालं, आता थोडंफार गवत झालं. गवत झाल्याच्यानंतर म्हणलं अजून जर तणनाशक मारावं तर ऊस जास्त तो वाजन. मग त्या अनुषंगाने काय केलं आपण, ह्याच्यामध्ये पाळी घालण्याचा निर्णय घेतला. आता तुम्ही बघू शकतात, ह्या बघा, ह्या अगोदरचा इतका खड्डा आहे, कमी जास्त एक एक फुटाचा खड्डा आहे. हे वरम असे तर, आणि गवत बी बारीक बारीक उगाले बरं का. आता तुम्हाला दाखवतो मी, हे बघा हे गवत आहे असं. आता तुम्ही म्हणता नितकुलं असतंय का, पण आपण गवत उगलं की त्याचा विचार करतो बरं का. हे बघा, मग आपल्याला काय होतंय, कोणतं काम करायचं म्हणलं की दम निघत नाही, मग मग आपलं अंग चळचळच कापत आहे बरं का अजून बी. कारण कशामुळं माहिती का, जे पैलवान असतात का ते पैलवान कुस्तीच्या मैदानात गेले आणि हात वरी केला की ते असे टाचावरच उभा राहतात, की ते समोरचा जे पैलवान आहे का कवात त्याला मिठी मारून कवात त्याला पाडू, त्यांच्यासारखी गत आपली होती बरं का. करायचं म्हणलं की मग करायचंच. आता तुम्हाला मी सांगतो, आता हे गवत तुम्ही इथं कुठं मोठं हे बघू शकता, तर हे रान ह्याच्यामध्ये आजच आवत आणले बरं का, आवत बी उभं आहे, आवताचंच काम सुरू आहे आपलं. आवत हाणता हाणता मी व्हिडिओ बनवायचं मन झालं तर व्हिडिओ बनवायलो आहे. तर इकडं बघू शकतात तुम्ही, आता हे रान आहे आजच आवत आणले. आवत आणल्याच्यानंतर आवत कसं लागलं तुम्ही बघू शकतात. आता आपण काय केलं आहे, आता हे जे तास आहे का, ह्या तासावर तीन तीन चार चार तास आणलेत. म्हणजे तीन तीन चार म्हणजे कसे, गेलोत आलोत गेलोत आणि आलोत. आता इतक्या हाणण्याच्या पाठीमागचं कारण तुम्हाला सांगतो, म्हणजे आजच आऊत आणले पहिल्याच पाळीमध्ये. ह्या बघा इतकाली म्हणजे सरी निघल्यासारखी निघली, एक चार पाच इंचाची सरी निघल्यासारखी निघल्या. आता तुम्ही म्हणता इतके तास हाणायची काय गरज आहे, आणि तुम्हाला सांगतो इथं पाचट आहे बघा. आता बरेच शेतकरी काय म्हणतात पाचटामध्ये आऊत चलत नाही काय नाही, तुम्हाला दाखवतो. ह्या बघा इथं बी पाचट आहे. पहिल्या तासामध्ये जे वसन लागत आहे का ते तसंच वरबडीत नेलं. वसन काढलं की काय केलं आपण, हे ऊसाचे जे खड्डे आहेत का त्या खड्ड्यामध्ये टाकून दिलं. पहिल्यात नाही लागायचं, दुसऱ्यात नाही लागायचं, मग तिसऱ्यात तर लागत ना, तिसऱ्यात नाही लागलं तर चौथ्यात लागत ना, आणि लागलं बरं का आऊत बी लागलं. आता पाळी तुम्हाला बघूनच ओळखू शकतात तुम्ही शेतकरी तर शंभर टक्के तुम्ही. तर ह्या बघा ह्याच्यामध्ये पूर्णपणे उभाट्या ढास रान झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला सरीच वाढावं लागते, त्याच्यावर पाणी देता येत नाही. असं बी भिजत आहे पण पाणी जास्त बसन, पुन्हा ऊसाचं वाजन. आता सरी काढायचा निर्णय कशामुळे घेतला तुम्हाला सांगतो की सरी काढायच्यानंतर ऊस वर येणार आहे, ऊस वर येणार आहे आणि दांड खाली जाणार आहे. मग जे काय पाणी बसणार आहे ते खालची खाली मुरणार आहे आणि जे वरचा वरम तयार होणार आहे का त्या वरमामध्ये ऊस राहणार आहे. मग तिथं काय होणार, वापसा कंडिशन होणार. आणि हे जे तुम्हाला ऊस असा दिसतंय का, भविष्यात आपण त्याचा बी व्हिडिओ बनवू. ह्या ऊसाला अजून फुटवा होऊन म्हणजे ऊसामध्ये ऊसाची संख्या वाढणार आहे. आणि राहिली गोष्ट ज्या काय पेऱ्या समजा जमिनीमध्ये खाली समजा आहेत का त्या आता नासल्यात का काय ते काही आपल्याला एवढं सांगता यायचं नाही, त्या बी पेऱ्या उगू शकतात. कारण कशामुळं माहिती का, दोनशे पासष्ट जातीचा ऊस आहे का हे शेतकऱ्यासाठी अगदी एक नंबर आहे. ते कारखान्याचं काही असो पण शेतकऱ्याचं कल्याणच करणारा ऊस आहे. आज दोन वर्षे आपल्या एका शेतकरी बांधवांनी ऊस लावला होता. ऊस लावल्याच्या नंतर अक्षरशः त्या बांधवाला पाणी पुरलं नाही. मग पाणी पुरल्याच्या नंतर काय केलं माहिती का, त्या शेतकरी बांधवांनी आबडधोबड जिथं दबलं तिथं दबलं आणि त्या पेऱ्या काय केल्या, झाकून टाकल्या. झाकून टाकल्याच्या नंतर जून महिन्यामध्ये पाऊस पडल्याच्या नंतर ऊस लावल्याच्या दोन तीन महिन्यानंतर बरं का ते ऊस उगून आला. म्हणजे ह्याचा अर्थ त्या पेढ्याखाली जिवंतच होत्या, सुप्त अवस्थेत गेल्यावानी गेल्या पण नंतर उगल्या. तशी कंडिशन इथं इथं होऊ शकते बरं का. मग त्या अनुषंगाने गेली दोन तीन दिवस झाला आपल्या मनात हे घोळत होतं की ह्या ऊसाला शंभर टक्के सरी काढली तर फायदा होईल. दुसरी गोष्ट फायदा जरी नाही झाला तर एक तर आपला अनुभव होईल इथं म्हणजे नेमकं काय होतंय काय नाही. आणि राहिला प्रश्न ह्या ह्याचा कशाचा, हे बिनसरीचा, ह्याचा बी आपण केव्हा तरी समजा आपण योग आणू आणि योग येतच. आता तुम्ही बघू शकतात ऊसाची कंडिशन बघू शकतात, पाचाटाची बघू शकतात, पाचाटात आऊत हाणलेलं बघू शकतात. ज्या शेतकरी बांधवाला करायचे का त्या शेतकरी बांधवापाशी एक दार जरी लागलं का दुसरं दार उघडतंय आणि पर्याय निघत असते. ज्या शेतकरी बांधवाला करायचं नाही का त्या शेतकरी बांधवापाशी हजार कारणं अगोदरच रेडी असतात बरं का. ही गोष्ट कधी बी लक्षात ठेवायची. काय शेतकऱ्याचा जन्मच असा आहे, कोणते बी काम करीत चालायचं, शिकत चालायचं. ज्या अनुभव आपल्यापाशी येते का त्या अनुभव इतरांना सांगत चालायचं, जेणेकरून इतर शेतकरी बांधवाची समजा आडी अडचण, शेतकरी बांधवाची तळमळ शेतकरीच ओळखू शकतंय. मग त्या अनुषंगाने इतर बी शेत शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होऊ शकतो. आता शेवटी आता बराच व्हिडिओ मोठा व्हायला आहे. शेवटी जाता जाता एक तुकाराम महाराजचा अभंग आठवायला आहे, ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.